बऱ्याच वेळा काय होतं की दही लावण्यासाठी जे विरजण असतं ते आपल्याकडं नसेल, संपलं असेल किंवा चुकून आपल्या लक्षात राहत नाही आणि दही सगळं संपून जातं आणि दही आयत्या वेळी काय होतं की दही आपल्याला लावायचं असतं आणि विरजण नसेल तर ही ट्रिक नक्कीच तुम्हाला उपयोगी पडणार आहे. तर काय करायचं यासाठी, आता दही लावण्यासाठी जे दूध आपण घेतो ते थोडंसं कोमट असतं, तसंच दूध घ्यायचं आहे आणि एका छोट्या वाटीत असं थोडंसं दूध काढून घ्यायचं. आणि आता लिंबू तर आपल्या सगळ्यांच्या घरामध्ये नेहमीच असतं, तर आता अर्ध्या लिंबाचं आपल्याला इथं यूज करायचं आहे. तर असं अशा पद्धतीने तुम्ही दही जर तुम्ही विरजण लावा तुमच्याकडचं संपलं असेल तर ह्या पद्धतीने दही लावून बघा, छान होतं आणि चवीलासुद्धा जसं नॉर्मल दही आपण लावतो त्या पद्धतीनेच होतं. तर अर्धा लिंबाचा रस मी इथं काढून घेतलेला आहे आणि आता दुधामध्ये हा रस टाकल्यानंतर दूध हे आहे ती फाटलं जातं आणि हे जे आता आंबट झालेलं जे दही एक प्रकारचं आता पनीर जस ज्या पद्धतीने आपण बनवतो त्या पद्धतीचंच ही याची कन्सिस्टन्सी होते. बघा दूध पूर्ण असं फाटलेलं आहे. तर यापासून आता आपलं आपण दही लावू शकतो. तर हे छान मिक्स करून घ्यायचं आणि बघू शकता दुधाचं टेक्स्चर पूर्ण बदललेलं आहे. आता पनीर ज्याप्रमाणे आपण दुधामध्ये लिंबू टाकतो किंवा व्हिनेगर टाकतो त्यावेळी दूध फाटलं जातं त्या पद्धतीचंच हे झालेलं आहे. आता तुम्हाला जेवढं दूध दही लावायचं आहे तेवढं दूध घ्यायचं आणि दही लावण्यासाठी दूध नेहमी एकदम थंड किंवा जास्त गरम घ्यायचं नाही, तर आपण यामध्ये बोट इझिली बुडवू शकतो आणि ते आपल्या बोटाला सहन होतं. असं हलकं गरम दूध घ्यायचं म्हणजे कोमट असं दूध घ्यायचं, यामुळे दही छान लागतं. आणि आता आपण जे हे तयार केलेलं मिश्रण आहे लिंबू टाकून दुधामध्ये, तर हे तयार केलेलं विरजण तुम्ही असं या पद्धतीने सगळीकडे थोडं थोडं टाकून घ्यायचं. आणि उन्हाळ्यामध्ये बघा दही पटकन लागलं जातं, त्यामुळे जास्त विरजण टाकायची गरज पडत नाही. त्यामुळे काय होतं, जास्त विरजण झालं तर मग दही आपलं आंबट होतं, म्हणून असं थोडंसं विरजण टाकलं तरीसुद्धा छान घट्टसर असं बघा सात ते आठ तासामध्ये व्यवस्थित असं दही लागलेलं आहे. फ्रीजमध्ये दोन तासासाठी सकाळी ठेवून द्यायचं, छान सेट होतं. आता हे आपण कट करून बघूया. अगदी इझिली हे दही बघा सुरीने सुद्धा तुम्ही असं कट करून घेतलं तरी याच्या छान वड्या निघतात. तर छान घट्टसर असं दही लागलेलं आहे. आणि दही लावताना आपण जे दूध घेतो ते जर तुम्ही त्यावरची तुम्हाला जर असं एकदम क्रीमी किंवा मलाईदार दही पाहिजे असेल तर यावरची साई काढायची नाही, तर कच्चं दूध आणल्यानंतर ते आपण सगळं दही लावण्यासाठी सेपरेट तापवायचं आणि मग त्याचं दही लावल्यानंतर छान घट्टसर किंवा असं मलाईदार दही तयार होतं. मस्त बघा सुरीने सुद्धा याच्या वड्या कट होतात, इतकं घट्ट असं दही लागलेलं आहे. तर आत ही ट्रिक तुम्हाला कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्की सांगा आणि हा व्हिडिओ तुम्ही कोणत्या शहरातून पाहत आहात हे सुद्धा कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. तर बघा अगदी पनीरच्या जशा वड्या आपण कट करतो त्या पद्धतीचं हे दही लागलेलं आहे. तर हे दही आपण विरजण नसताना फक्त इन्स्टंट लिंबूपासून विरजण त्याचं तयार केलं आणि त्यापासून लावलेलं दही आहे. तर छान असं आपलं दही घट्ट असं तयार झालेलं आहे. तर नक्कीच ही ट्रिक वापरून जर तो जर तुमच्या घरातलं विरजण संपलं असेल तर ह्या पद्धतीनं तुम्ही दही नक्कीच बनवून बघा, व्यवस्थित सेट होतं. अचानक बघा बऱ्याच वेळा काय होतं की दही लावायला गेल्यानंतर आपल्या लक्षात येतं की विरजण संपलेलं आहे, त्यावेळी ही ट्रिक तुमच्या कामी येणार आहे. तर बघा मस्त असं दही तयार झालेलं आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.